आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदिवासी पट्ट्यातील शाळांमध्ये शिक्षकांचे रिक्त पदांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागामध्ये विचार केला असता आज देखील पाहिजे तेवढी प्रगती झालेली नाही. शिक्षणाच्या बाबतीत विचार केला तर आदिवासी पट्ट्यातील अनेक शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अशा परिस्थितीला कोण जबाबदार आहे असा प्रश्न सर्वसाधारण नागरिकांना पडलेला आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून आज जवळपास सत्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली असताना आदिवासी बहुल भाग बहुतेक भागामध्ये पाहिजे तेवढा विकास झालेला आढळून येत नाही. बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील अंबापूर ग्रामपंचायतमधील मोहळांगी या गावातील आदिवासी आश्रमशाळा आहे. या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या वर्गखोल्या आहेत. या शाळेत अकरा ते बारा शिक्षकांची नेमणूक असताना कार्यरत शिक्षकांची संख्या ही फक्त पाच आहे. उर्वरित सात शिक्षकांची जागा ही रिक्त स्वरूपात आहे आणि याचा विचार केला असता या आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षक कर्मचारी कमी पडत असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे आणि त्या विद्यार्थ्यांचे भविष्य टांगणीवर असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. तसेच या ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये एवढीही मागणी केली की कंत्राट पद्धतीने का होत नाही, पण रिक्त शिक्षकांच्या जागा भराव्यात, ही मागणी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक पुनाजी कांबळे तसेच आश्रमशाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र शेवाळे यांच्याकडे करण्यात आली, जेणेकरून तेथे शिक्षण घेत असलेल्या मुलामुलींचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तरी शासनाने या मागणीकडे लक्ष देऊन शिक्षकांची नेमणूक करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.